शेताची नुकसान करायला लागलं आणि शेतकरी हलालदिल झाला. सोन्यासारखं पीक आलंय, आता करायचं काय? तसे शेतकरी सगळे लाल महालात आले. औ साहेब, औ साहेब, आम्हाला वाचवा, सोन्यासारखं पीक आलंय पण शेताची सगळी नुकसान व्हायला लागली, त्या रानगाव्याच्या जनावरांना थैमान घातलंय, आम्हाला वाचवा. तसं आऊसाहेबांनी गावागावात दौंडी दिली, जो कोण ह्या जनावरांना पकडेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. आणि गावागावातून तरणी बाण मुलं निघाली, जनावर पकडायला लागली, सोन्याचं कडं घ्यायला लागली. आणि एके दिवशी रात्रीच्या दोन वाजता दहा बारा तरणी बांड लाल महालात आली आणि आऊसाहेब, आऊसाहेब. तसे पहा पहारेकरी म्हणाले, अरे येडे के खुळे, रात्रीचे दोन वाजलेत, आऊसाहेब झोपलेत. तसे बाहेरचा गोंधळ ऐकून आऊसाहेब जातीनं बाहेर आल्या. तितक्यात एका तरणबाण मुलांनी उडी टाकली आणि आऊसाहेबांना म्हणले, आऊसाहेब, आऊसाहेब, आम्ही जनावर पकडलं, तुम्ही म्हणले नव्हतं का जो कोण जनावर पकडेल त्याला सोन्याचा कडा दिला जाईल? तसे आऊसाहेब म्हटले, अरे पण अख्खं जनावर आणायचं नव्हतं सांगितलं, साधी सिपटी कान तोडला असतं तरी जमलं असतं, ध्यानातच नाही राहुले आऊसाहेब. तसे आऊसाहेब म्हणाल्या, आणि का रे तुम्ही सकाळी दिलं नसतं तर तुम्हाला सोन्याचं कडं दिलं नसतं? नाही आऊसाहेब, मी सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो आऊसाहेब, मला सोन्याचं कडं नको, तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून आलो, मला सोन्याचं कडं नको, कारण तुमच्या कौतुकाची थाप जर माझ्या पाठीवर पडली ना तर दहा हत्तीचं बळ येतं, मला सोन्याचं कडं नको आऊसाहेब, तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडू द्या. तशा आऊसाहेब समोर आल्या आणि त्या मुलाला म्हटले, बाळा तुझं नाव काय? तसं तो तरणबाण मुलगा म्हणाला, कान्हा, उमरट गावचं जी तानाजी मालुसरे म्हणतात. आणि त्या दिवसापासून जो तानाजी मालुसरे आऊसाहेबांचा झाला तर मरेपर्यंत या स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप कडणारी ठरली, कारण हे स्वराज्य तलवारीच्या पातीवर नाही तर कौतुकाच्या थापीवर उभं राहिलेलं आहे. आणि मी या मताचा आहे, कौतुक करणाऱ्याचं कौतुक करावं. खरं तर आपल्याच मुलांच्या पाठीवर कौतुकाचा थाप टाकण्यासाठी इतका भव्य दिव्य कार्यक्रम खरं तर श्री भैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून गुणवत्ता विद्यार्थी गौरव गरीब विद्यार्थी सहायता समितीचे अध्यक्ष गांगाडे सर असतील, प्राध्यापक साठे सर असतील, सर्व मान्य मुख्याध्यापक माझे गुरु गुरुवारी असतील, सर्व शिक्षक स्टाफ असतील, खऱ्या अर्थानं त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. एकदा समितीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. रास्ता अगर खूबसूरत है तो पता करो किस मंजिल तक जाता है, रास्ता अगर खूबसूरत है तो पता करो किस मंजिल तक जाता है, लेकिन मंजिल अगर खूबसूरत है तो रास्ते की परवाह मत करो, चलते रहो, आपकी मंजिल आपको मिल जाएगी. Wish you all the best for your future life. Thank you so much.